तर ह्या स्टॅच्युटरी प्रोसेस आहे हा आणि त्याच्यामध्ये आपण 90,000 लोकांनी सांगितलं की आम्हाला टेकडीवर बांधकाम नको, आम्हाला.
या टेकड्यांवर आणि या टेकड्यांच्या उतारावर फार पूर्वीपासून जमिनी खरेदी करून ठेवलेल्या आहेत आणि त्यांची ही मागणी आहे, सर्वसामान्य लोकांची मागणी नाही आहे. तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी जे त्यांच्या पत्रात म्हटले की ह्यांच्या मागण्या आहे की या टेकड्यांच्या उतारावर आणि टेकड्यांच्या माथ्यावर यांना बांधकामं करायची, तो भाग त्यांना रेसिडेन्शियल करून पाहिजे.
शांत, निसर्गरम्य, स्वच्छ हवा व भोवतालच्या टेकड्या हे पुण्याचे वैभव होते, परंतु आज हे नष्ट का होत चालले, याबद्दल सजग नागरिक मंच यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात ज्येष्ठ अभ्यासकांनी आपले मत मांडले. त्याचा हा भाग आपल्यासाठी.
सजग नागरिक मंचाच्या 223व्या मासिक चर्चासत्रात आपलं स्वागत आहे. सेवेचे जे जे माध्यम आहेत, ते वीज असेल, वाहतूक असेल, आता पर्यावरणाचं आपण बोलतो त्याच्या संदर्भातलं असेल, पाण्याचं असेल, रस्त्याचं असेल, ड्रेनेजचं असेल, तर असे विविध विषय घेऊन आणि त्या अनुषंगाने आपल्या इथं चर्चासत्र होतात. वंदनाताई आपल्या अनेक कार्यक्रमात सहभागी झालेल्या आहेत. मला आठवतं PMP प्रवासी मंचाच्या कार्यक्रमात किंवा आंदोलनात सुद्धा दरवाढ जेव्हा करण्यात आली होती त्यावेळेस बऱ्याच राजकीय पक्षसुद्धा आपल्याबरोबर होते आणि त्याचा उपयोग झाला. त्यावेळेस थोडीशी अशी परिस्थिती होती असं वाटतंय मला की नागरिकांचा आवाज खऱ्या अर्थाने जर आतून त्यांची कळकळ आहे येतोय आणि राजकीय पक्षसुद्धा पक्षविरहित होऊन काही नागरिकांच्या विषयाला समर्थन द्यायचे आणि तशा पद्धतीनं त्याचा परिणामही व्हायचा. आता ते चिन्ह जरा कमी दिसतंय, म्हणजे सगळं मोटिवेटेड काही आहे का काय अशी शंका येण्याला कारण आहे. पण तरीही आम्ही म्हटलं असं आम्हाला काही म्हणतात, अहो तुम्ही तर ह्या पक्षाचे किंवा तुमचं मान्यता अशी आहे, मग आपल्या लोकांना कसं काय विरोध करतो? म्हटलं सगळे आपलेच आहेत. जिथं सुशासनाला काही अडचण आहे, जिथं जागरूक होणं महत्त्वाचं आहे, नागरिकांचा से करणं महत्त्वाचं आहे. नागरिक मंच आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने 18 वर्ष पूर्ण झाली सर, 19 वर्ष सातत्याने काम सुरू आहे. एक कुठली तरी असं आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा विषय जो आहे खरं त्याच अर्थाने बोलायचं झालं तर एवढं कडकडीत उन्हात सुद्धा संख्या मोठी छोटी कमी जी काही असेल आपण आलात आणि त्यातलं तेच कारण जे आहे त्यात तोच आपल्या आजचा कदाचित चर्चेचा विषय पण आहे. जिथं जिकडं तिकडं कॉन्क्रीटचे रस्ते, डोंगरफोड, वृक्षांची कत्तल, हा जो मोठा प्रकार सगळीकडे चालू आहे. छोटी मुलं पण सांगतात ह्याच्यानंतर हे तापमानात, आता यावर्षी बघतो किती तापमानात फरक झालेला आहे. आता हे दिसतंय सगळं, पण असे काय काय जर काय म्हणतात तसं डोळे बंद केल्यावर त्याला काही दिसणार नाही, अशा पद्धतीचं चाललंय का काय. तर आपण प्रयत्न करायचा आहे, आपले पण डोळे उघडे ठेवायचे, दुसऱ्यासाठी प्रयत्न करायचा, अशा दृष्टीने त्या क्षेत्रातली सगळी दिग्गज मंडळी आपल्याकडे आहे. जसं मगाशी मी उल्लेख केला वंदनाताईंनी, अनेक नागरिकांच्या प्रश्नात मला आठवण, रामनदीच्या प्रश्नात असेल किंवा BDPच्या प्रश्नात असेल, अनिता सहित सगळे मंडळी त्यावेळेस होती. उज्ज्वलजी सुद्धा अनेक कार्यक्रमात आपल्या बरोबर होते. प्रशांतजी आम्ही भेटलेलो आहे. त्या आत्ता त्यांनी आठवण करून दिली, 2003-04ला PMPच्या संबंधी तुमच्याकडे घरी आलो होतो वगैरे. म्हणजे माझं वय वाढतंय, त्यामुळे थोडंसं स्मरणाचा फरक असेल. आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या विनंतीस मान देऊन इथं आलात. आता मी अध्यक्ष विवेकजींना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक.
नंतर अनिता बेलिंजर गोखले, ज्या काळात हे सगळं बीडीपी वगैरे प्रकरण आलं त्या काळात जी प्लॅनिंग कमिटी नेमली होती सरकारनी, त्या प्लॅनिंग कमिटीच्या त्या सदस्य होत्या, त्यामुळे त्यांचं तेव्हापासूनचं सगळं त्यांना हिस्ट्री माहीतच आहे. प्रशांत बधे हे शिवसेनेचे नेते आहेत आणि त्यांनी तेव्हापासून स्टँड घेतला आहे ॲज अ शिवसेना ऑल्सो की त्या बीडीपीच्या संदर्भातला त्या सुरुवात करणार आहोत. कारण हा विषय घेण्याचं एवढंच आहे की बीडीपीचं घोंगडं जे भिजत पडलंय 2001 पासून, तर त्याच्यावर आता सरकारनी निर्णय घेण्याच्या ऐवजी नव्याने कमिटी नेमली आहे आणि आता ती कमिटी परत अभ्यास करणार. म्हणजे किती अभ्यास करे, अभ्यास कंटाळा आलाय त्या लोकांना, किती अभ्यास करणार आहेत हेच कळत नाही. आता परत अभ्यास, मग त्याकरता परत लोकांकडनं सजेशन ऑब्जेक्शन मागवणं, हे सगळे प्रकार सुरू झाले. तर त्या संदर्भाने आता परत एकदा या विषयाला पुढे आल्यामुळे आपण त्याच्यावर आज मीटिंग घेतली आहे. पहिल्यांदा अनिता बेलिंजर गोखले भूमिका मांडतील.
त्यामुळे जुनी ओळख आहे आपली आपली आणि या विषयाची पण जुनी ओळख आहे. कारण बायोडायव्हर्सिटी पार्कचं रिझर्वेशन म्हणजे टेकड्यांवर बांधकामाला परवानगी द्यायची असं महापालिकेच्या DPमध्ये, डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये त्यांनी 2002मध्ये ते सांगितलं पहिल्यांदा आणि ते प्लॅन्स पब्लिश केले. त्यांनी ठरवलं होतं की तिथे 12 का 15% ते बांधकामाला परवानगी द्यायची होती टेकड्यांवरती. मग खूप नागरिक एकत्र झाले 2002 पासनं प्रचंड प्रमाणावर 90,000 लोकांनी ही टेकड्यां सांगितलं की आम्हाला काही टेकड्यांवर परवानगी द्यायची नाही आहे बांधकामाला. आणि तो जो Maharashtra regional and town planning act जो आहे, ज्याच्या खाली हा डेव्हलपमेंट प्लॅन केला जातो, त्याच्यात एक फार महत्त्वाची गोष्ट अशी आहे की प्रत्येक प्लॅनमध्ये नागरिकांचा सहभाग मागितला जातो. म्हणून ते मागतात की तुम्ही तुमची ऑब्जेक्शन्स, म्हणजे तुमचं काय विरोध असतील ते, आणि तुमचे सजेशन्स, म्हणजे तुम्हाला काय हवं आहे ते, हे दोन्ही तुम्ही नमूद करा. आणि त्याच्यासाठी आपल्याला 60 दिवसांची मुदत दिली जाते. तर ह्या स्टॅच्युटरी प्रोसेस आहे हा. आणि त्याच्यामध्ये आपण 90,000 लोकांनी सांगितलं की आम्हाला टेकडीवर बांधकाम नको, आम्हाला टेकड्या टेकड्या म्हणून हव्यात, आमच्या शहराची फुफ्फुसं आहेत आणि तिथे जंगल पाहिजे आणि तिथे आम्हाला हे मोकळी जागा पाहिजे, आम्हाला याच्यावर बांधकाम नको. मग हे आपण ऑब्जेक्शन सजेशन्स दिली आणि 2005मध्ये, 4मध्ये ॲक्च्युली त्यांनी प्लॅनिंग कमिटी बोलावली, त्याची मी मेंबर होते. आणि त्याच्यामध्ये सर्वानुमते असं ठरलं की तिथे बायोडायव्हर्सिटी पार्कचं रिझर्वेशन टाकायचं. दोन महत्त्वाच्या गोष्टी, हा झोन नाही आहे, हा हिलटॉप हिलस्लोप झोन नाही. हिलटॉप हिलस्लोप झोन प्लॅनिंगमध्ये, टाउन प्लॅनिंग, मी टाउन प्लॅनर आहे म्हणून सांगते, दोन गोष्टी असतात. एक तुम्ही झोनिंग करू शकता लँड रेग्युलेशनसाठी आणि दुसरं तुम्ही रिझर्वेशन लावू शकता. तर झोनिंगला काय आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा मोबदला द्यायला लागत नाही, पण तुम्ही रेग्युलेट करू शकता, कंट्रोल करू शकता लँड यूज. आणि तुम्ही जेव्हा हिलटॉप हिलस्लोप झोन म्हणता तेव्हा तिथे त्याचा अर्थ असा की बांधकामाला परवानगी नाही टेकड्या. फक्त रमानाथ झांच्या कारकिर्दीमध्ये ते जेव्हा इथे कमिशनर होते तेव्हा त्यांनी 1 एकराच्या प्लॉटवर 4% बांधकामाला परवानगी दिली टेकड्यांवर पुण्यातल्या. ही 23 गावं नंतर आली, ते असताना नव्हती, ती नंतर आली. तेव्हा हे त्यांनी केलेलं होतं, म्हणून आपल्याकडे फार्म हाऊस नावाचं टेकड्यांवरती व्हायला सुरुवात झाली. मग आमच्या कमिटीने रेकमेंड केलं की बायोडायव्हर्सिटी पार्क करायचं. का बायोडायव्हर्सिटी पार्क? एक तर बायोडायव्हर्सिटी ॲक्ट हा सगळ्यात महत्त्वाचा असा आपला फॉरेस्ट ॲक्टमधला कायदा आहे आणि सगळ्यात तो तोडायला अवघड आहे. एकदा तुम्ही बायोडायव्हर्सिटी कॉन्झर्वेशन ॲक्टमध्ये गेलात की तुम्हाला तो तोडणं फार कठीण जातं. दुसरी गोष्ट म्हणजे रिझर्वेशन. रिझर्वेशन काय असतं, तर रिझर्वेशन टाकलं तर ते जर काढायचं असलं तर त्याच्यासाठी संपूर्ण प्रोसेस परत करायला लागते. म्हणजे परत तुम्हाला ते प्लॅन पब्लिश करायला लागतो, ऑब्जेक्शन सजेशन्स मागायला लागतात, ती सगळी सुनावण्या करायला लागतात आणि मग ते होतं. आणि याच्यासाठी असं आहे की 10%च्याहून कमी जर बदल होत असला या रिझर्वेशन काढण्याने तर तुम्ही काहीतरी थोडं त्याला कमी करू शकता. पण 10%हून जास्ती असलं आणि सबंध प्लॅनचं स्वरूप जर बदलणार असलं तर तुम्ही हे अजिबात करू शकत नाही. तर आपला प्लॅन आपल्या कॉर्पोरेटरनी, या सगळ्या लोकांनी, आपण आपले रिप्रेझेंटेटिव्ह जे आहेत त्यांनी तो एकदा नाही तो दोनदा पास केला जनरल बॉडीमध्ये. तेव्हा पुणेकर नागरिक 90,000 नागरिकांनी मत मांडलं, ते 90,000 सुद्धा रिप्रेझेंटेटिव्ह असल्यासारखेच होते. आम्हाला काही सगळ्यांनी काही सह्या केल्या असं नाही, प्रत्येक घरातनं एक एक दोन दोन माणसांनी केल्या. आणि आपले रिप्रेझेंटेटिव्ह, तेव्हा वंदनाताई पण कॉर्पोरेटर होत्या, हे सगळेच लोक इथे आहेत ते होते, आणखीन पण होते. आणि त्यांनी अतिशय सुंदर काम करून त्यांनी रिप्रेझेंटेटिव्हचं त्यांचं कर्तव्य उत्तम तऱ्हेने निभावलं की त्यांनी तो दोनदा आपल्याला हवं होती ती रिझर्वेशन्स दिली. म्हणजे मग आता काय झालं होतं, ते झालं 2005मध्ये मग तो प्लॅन आपल्या लेवलला पुण्यात पास झाला. मग त्याच्यानंतर तो सरकारकडे, स्टेट गव्हर्नमेंटकडे रॅटिफिकेशनसाठी पाठवला आणि त्यांनी रॅटिफाय होईपर्यंत तो प्लॅन अंमलात येऊ शकत नाही. तर 2005मध्ये त्यांनी सगळा प्लॅन रॅटिफाय केला नाही. हे जे सगळे एन्व्हायरमेंट रिलेटेड जी रिझर्वेशन्स होती, म्हणजे टेकड्या आहेत, नद्या आहेत, डेन्सिटी कंट्रोल्स आहेत, इंटरेस्टिंग आहे, तुम्ही वाचलं तर तुमच्या लक्षात येईल, ही सगळी तिने एक्सक्लुडेड पोर्शन केला, EP असं म्हटलं त्याला, आणि ती अबेयन्समध्ये ठेवली आहेत असं लिहिलंय त्यांनी त्याच्यामध्ये, म्हणजे ती विचाराधीन ठेवली. आणि ती विचाराधीन किती वर्ष होती? 10 वर्ष होती विचाराधीन. हां, ते 2005 ते 2015 हे विचाराधीन होतं. 2015मध्ये देवेंद्र फडणवीस ज्या वेळेला चीफ मिनिस्टर झाले तेव्हा त्यांनी आपल्याला ते दिलं. 5 ऑगस्ट 2015ला आपली ही रिझर्वेशन्स आपल्याला मिळाली.
2015.
तेव्हा आता हा कायदा अस्तित्वात आहे का नाही? तर हा कायदा अस्तित्वात आहे. हा काढता येईल का त्यांना? नाही. ते म्हणतात की आज 2005मध्ये प्लॅन पास झाला आहे, 20 वर्षाची असते, पण 20 वर्षाची आहे. आपला प्लॅन तर 2015 पास झाला. 20 वर्ष कधी संपतात? 2035मध्ये. त्यामुळे तो इम्प्लिमेंट करायला आपल्याकडे अजून 10 वर्ष अवधी आहे. तेव्हा नवीन ऑब्जेक्शन सजेशन मागवणं म्हणजे त्यांना नवीन सबंध नोटिफिकेशन काढून की आम्हाला हे रिझर्वेशन काढायचं आहे, कुठल्या कारणांमुळे, हे सगळं परत करायला लागेल. आणि आत्ताच पुण्यातले लोक रागावले आहेत आणि त्यांनी सुरुवात केलेली आहे. मला आत्ताच 30-40 हजार ऑलरेडी सह्या पोचलेल्या आहेत की हे करू नका, कमिटीच नको आणि आम्हाला जे करायचं ते करू द्या. तर आता हे जेव्हा आपल्याला इम्प्लिमेंट करायचं आहे हे रिझर्वेशन, तर त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? ह्यांचं आर्ग्युमेंट काय आहे सरकारचं सध्या? त्यांचं म्हणणं असं आहे की आधीच तिथे बेकायदेशीर बांधकामं झालेली आहेत. कशाच्या आधी?
आधी झालेली नाहीत. 2002मध्ये त्यांनी प्लॅन पब्लिश केला, 5मध्ये पास केला आणि 15मध्ये आपला जो आला तेव्हा आपण कायदेशीर लिहिलेलं आहे की जी आधी 2002च्या आधीची जी बांधकामं तिथे आहेत ग्रामपंचायतीच्या अधीन असतानाची, त्याला हात लावू नये, ती रेग्युलराईज करून टाकावीत किंवा कोणालाही आपण काढत नाही आहोत किंवा सँक्शन लेआउट जे आहेत ते पण रेग्युलराईज करावेत, म्हणजे कोणाचंही नुकसान होणार नाही. असंही लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये की त्यांना रेडी रेकनर रेटनी मोबदला द्यावा आणि त्यावेळेला त्याचा रेडी रेकनर रेटचा मोबदला सगळ्या जमिनीचा 500 कोटी रुपये येत होता. मग ते 10 वर्ष बसले. मग आता आपल्या जमिनीचे पण ह्या ज्या जमिनी आहेत या डेव्हलपेबल जमिनीच नाहीत, त्यामुळे त्याचा रेडी रेकनरचा रेट खूप कमीच असतो किंवा रेडी रेकनरचा रेट त्याला लागूच शकत नाही ॲक्च्युली. पण त्या जमिनी अक्वायर करायला मोबदला द्यायला पाहिजे जमीन मालकाला. हे अगदी सत्य आहे, महत्त्वाचं आहे आणि ह्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. त्यांनी आत्ता किती मोबदला देऊ केलाय? हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी 2018मध्ये ते मोबदल्याचं नोटिफिकेशन काढलं, ते 2018, 18 ऑगस्ट 2018. त्याच्यात त्यांनी काय म्हटलंय की 8% TDR द्यावा आणि तुम्ही जर आपणहून तुमची जमीन जर दिली येऊन की घ्या आमची म्हणून, तर आणखीन 2% द्यावा, म्हणून 10% TDR द्यावा. मग तो लोकांना मान्य असेल अमान्य असेल काही ते कोर्टाची प्रोसेस नेहमीच करू शकतात. पण सरकारनी कधीही कुठल्याही बायोडायव्हर्सिटी पार्कमध्ये आलेल्या जमिनींना ॲक्विझिशनच्या नोटिसा काढल्या नाहीत. तर ते आमच्या जेव्हा लक्षात आलं की काही हालचाल करत नाही, त्यांचं म्हणणं झालं की पार्क प्लॅन पास झाला, आता तुम्ही करा काय करायचं ते, हे आपलं काही काम नाही आहे, सरकारचं काम आहे, पण त्यांनी केलं नाही. तर मग आम्ही एक पत्र लिहिलं, त्यावेळेला सौरभ राव कमिशनर होते, त्यांना पत्र लिहिलं, मी ते दाखवणार होते पण विसरून नाही मला. एक पत्र लिहिलं की तुम्ही हे सगळी जी रिझर्वेशन्स आहेत, जमिनीची जी सध्याचं झोन जे आहेत, रेग्युलेशन्स जी आहे जमिनीची, ती सातबाराच्या उतारात इतर हक्कात त्याची नोंद करा, म्हणजे सगळ्यांना कळेल. तुम्ही सातबाराचा उतारा काढलात की लगेचच कळेल की हा जमिनीचा स्टेटस काय आहे, मग घ्यायची नाही हे लगेचच कळेल. रिझर्व्ह जमीन कोण घ्यायला जातं डोंगरावरची, कोणीच नाही जात. त्यामुळे हे त्यांना आम्ही सांगितलं, त्यांना लिहिलं, ते त्यांना पटलं. मीटिंग झाली, वंदना होती, मी होते, त्यांना पटलं आणि त्यांनी कलेक्टरला तसं पत्र लिहिलंय, त्याच्यात सर्व्हे नंबर ते पण आहे माझ्याकडे, 8 पानी पत्र आहे त्यांचं, ते we can always project it. ते की तुम्ही करा.
पण त्याच्यावर काहीही कारवाई झालेली नाही. तेव्हा असं वाटतंय मला की आपल्या सगळ्यांना माहिती नाही, त्यामुळे सगळे मागत नाही आहेत की ॲक्शन. मग ही पहिली झाली पाहिजे की ती जमीन नवीन कमिटी बसवून त्याच्या करवी हे रिझर्वेशन काढून घेणं असा जो हेतू दिसतोय त्या कमिटीचा, त्याला नक्की विरोध करायला पाहिजे. आणि असं आहे का की हे कायदा नाही आहे आणि आता नवीन करायचं आहे, याच्यावर डिसिजन झालेला नाही, याच्यावर डिसिजन केव्हाच झालेला आहे, 10 वर्षापूर्वी. 10 वर्ष विचार करून मग 10 वर्षापूर्वी डिसिजन झाला आहे. तेव्हा तो आता मला वाटत नाही की फिरवायची काही जरूर आहे. खूप भरपूर विचार झाला 10 वर्षामध्ये. तेव्हा मला तुम्हाला काही विचारायचं असलं तर विचारू शकता, पण सध्या ते हे असेच मुद्दे आहेत माझे.
नंतर.
सजग नागरिक मंचातर्फे या सभागृहात पुण्यातील टेकड्यांचे भवितव्य या विषयावर हे चर्चासत्र आयोजित केलं आहे. याला उपस्थित माजी खासदार, माजी महापौर वंदनाताई चव्हाण, ज्येष्ठ नगररचनाकार अनिताताई बेनिंजर, महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते उज्ज्वलजी केसकर, विवेक हे चर्चासत्र आयोजित करणारे विवेकजी वेलणकर, जुगलजी राठी, तसेच या सभागृहात उपस्थित असलेले सर्व पर्यावरणप्रेमी आणि पुणेकर नागरिक बंधू भगिनी, पुणे शहरात सर्वसामान्य नागरिकांना जागृत करण्याचं काम हे लोक करत असतात. त्यामुळं एवढ्या मोठ्या संख्येने लोक त्यांच्या मागे उभे राहतात, या चर्चासत्राला उभे राहतात. शहरातील सर्व टेकड्या ह्या नैसर्गिक सौंदर्यात भर घालणाऱ्या आहेत. त्या दृष्टीने, पर्यावरणाच्या दृष्टीने त्यांना खूप महत्त्व आहे. टेकड्या नैसर्गिक हेरिटेज असल्यामुळे या टेकड्यांचे संरक्षण व संवर्धन करणे हे पुणेकरांचे आद्य कर्तव्य आहे. टेकड्यांमुळे पुणे शहराचे हवामान एखाद्या हिल स्टेशनसारखे राहून पुण्याचे पाऊसमान वाढवण्यास त्याची मदत होते. परंतु सध्या जागतिक हवामान बदलामुळे पुण्याच्या तापमानात भरपूर फरक पडलेला आहे आणि 43 टेम्परेचरपर्यंत आता या उन्हाळ्यात पुण्याचं टेम्परेचर गेलेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी टेकड्यांवर वृक्ष लागवड करणं हे गरजेचं आहे. लोक सकाळी या टेकड्यांवर फिरायला जातात. या टेकड्या या शहराची फुफ्फुस आहे. व्यायामाकरता उद्यानांमध्ये शहरातल्या आणि टेकड्यांवर पहाटेपासून लोक मोठ्या संख्येने उपस्थित असतात, शुद्ध व्यायाम करतात, शुद्ध हवा घेत असतात. तिथे बांधकाम व्यावसायिक आणि धनदांडग्यांनी या टेकड्यांवर आणि या टेकड्याच्या उतारावर फार पूर्वीपासून जमिनी खरेदी करून ठेवलेल्या आहेत आणि त्यांची ही मागणी आहे, सर्वसामान्य लोकांची मागणी नाही. तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी जे त्यांच्या पत्रात म्हटले की ह्यांच्या मागण्या आहे की या टेकड्यांच्या उतारावर आणि टेकड्यांच्या माथ्यावर यांना बांधकामं करायची, तो भाग त्यांना रेसिडेन्शियल करून पाहिजे, बाकी कुणाच्या मागण्या नाही. ह्यांची सगळी गुंतवणूक आहे सगळी तिथं आणि त्यांना ती आता या शहराची लोकसंख्या वाढवायची आणि शहर बकाल करायचं आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टींना आपण एकत्र येऊन विरोध केला पाहिजे. शिवसेना यासाठी तुमच्याबरोबर पहिल्यापासून आहे. युती शासनामार्फत या सगळ्या गोष्टींची आता परत एकदा हालचाली सुरू झालेल्या आहेत. रमानाथ झा यांच्या अध्यक्षतेखाली ही कमिटी एक शासनाने गठीत केली आहे. त्यामध्ये एकही पर्यावरण तज्ज्ञ नाही. महिन्याभरात त्यांना या टेकड्यांवरील व टेकडीच्या उतारावरील कोणकोणत्या जागांचा रहिवासी वापर करता येईल याचा अहवाल त्यांना द्यायचा आहे. खरं तर पुणेकरांनी आता जागरूक व्हायला पाहिजे. 23 गावांच्या आराखड्याच्या वेळी सुद्धा असा प्रयत्न झाला होता, त्यावेळेला तो आम्ही हाणून सगळ्यांनी मिळून हाणून पाडला. त्यावेळी शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, माजी मुख्यमंत्री श्री मनोहर जोशी सर, शिवसेना नेते दिवाकर रावते यांनी त्यावेळेला पूर्णपणे या विषयात लक्ष घालून आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. त्यामुळे शिवसेना या टेकड्या वाचवण्यासाठी आणि हा BDP zone राहण्याकरता कायम सभागृहात कठोर भूमिका घेतली. पुणे शहरातल्या जुन्या हद्दीतील डोंगरमाथा आणि डोंगर उतार हा झोन आहे, मगाशीच ताईंनी सांगितलं. तो झोन करताना मोनार्क संस्थेकडून त्यावेळेला सगळं त्याचा सर्वेक्षण करून घेण्यात आलं होतं. त्याचा 1:5 प्रमाणे डोंगर उताराची हद्द निश्चित करून त्यावेळेला अंदाजे 727.57 हेक्टर ही या क्षेत्रफळी डोंगर माथा डोंगर उतार ही जमीन त्यावेळेला आराखड्याच्या अहवालात दाखवली होती. त्यानंतर 97ला पुणे शहरात समाविष्ट झालेल्या 23 गावांमधील टेकड्यांचे 1:5 या पद्धतीने जे काम सिडॅक संस्थेने केले त्याच्यावर BDPचे आरक्षण समाविष्ट करण्यात आले होते. त्याचे क्षेत्र अंदाजे 978.54 हेक्टर होते. त्यानंतर पुणे महानगरपालिकेत येवलेवाडी या गावाचा समावेश करण्यात आला. हे तर संपूर्ण गाव हिलटॉप हिलस्लोपवर वसलेले आहे. तिथं मोठमोठ्या टेकड्या होत्या, तिथं खाणी होत्या, त्या खाणीतनं दगड बाहेर काढले गेलेत. ती म्हणजे त्याच्या गुगल इमेज घेतल्या तरी त्यावेळेच्या तुम्हाला कळेल की तिथं काय परिस्थिती होती आणि आता तिथं काय झालेलं आहे. आता डोंगर माथ्यावर तिथं बांधकामं झाली, मोठी मोठी कार्यालय झाली, तिथं लेआउट करून बंगले झालेले आहेत तिथं. त्याला म्हणजे कोणाचं लक्ष नाही, म्हणजे आपण पण प्रत्येक ठिकाणी कुठं कुठं लक्ष ठेवणार. मागच्या वर्षी आम्ही यादवडकर साहेब होते आमच्याबरोबर, संपूर्ण आम्ही शहराच्या बाजूच्या संपूर्ण टेकड्याचं निरीक्षण केलं. अक्षरशः केक कापल्यासारख्या टेकड्या कापलेल्या आहेत. पार कात्रज घाटापासून तिकडं उंडरी, इकडं डायरी वगैरे सगळीकडे जाऊन फिरून आम्ही पाहिलं. डोंगर कापलेले आहेत अक्षरशः. ज्याला वाटेल तसं तो कापतो, तिथं लेवलिंग करतो, तिथं बांधकाम करतो, त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाहीये. फक्त आपल्यालाच ही हौस आहे का काय की आपणच सारखे सगळेजण एकत्र येऊन या विषयावर आवाज उठवतोय. आणि काही का म्हणा, या आवाज उठवण्याने त्यांच्यावर थोडासा दबाव तरी आहे. पर्यावरणाचे रक्षण करताना त्यानंतर परत 2018 साली 11 गावे महानगरपालिकेत समाविष्ट झाली. त्या गावात सुद्धा मोठ्या प्रमाणावर टेकड्या आहेत. त्या टेकड्या तेथील विकास आराखडा अजून प्रलंबित आहे. त्यानंतर परत आता नव्याने ही 23 गावं महानगरपालिकेच्या हद्दीत आली. त्यामध्ये त्या गावाचा DP PMRDने करावा, PMRDला करायला दिलेलं आहे. PMRDने त्या गावातल्या तिथं हिलटॉप हिलस्लोपचं आरक्षण त्या टेकड्यांवर ठेवलेलं आहे. मुळात हे सगळे जुन्या पुण्यापासून नवीन 23 गावांपर्यंत सगळे डोंगर एकच आहेत, पण आरक्षणाचे प्रकार वेगळे वेगळे या डोंगरांवर. त्यामुळं एकसारखं कुठंतरी त्यावर आरक्षण असलं पाहिजे, कुठंतरी झोन असला पाहिजे. त्यामुळं या टेकड्या अशाच राहाव्यात यासाठी आम्ही 2003 पासून मोठे मोठे आंदोलन त्यावेळेला आम्ही शिवसेनेने केलं होतं. शहरातल्या जेवढ्या टेकड्या आहेत, लोकांना फिरायला जाण्याची जेवढी ठिकाणं आहेत, जी उद्यानं आहेत, तिथं मोठ्या प्रमाणात सह्यांची मोहीम घेतली होती. वंदनाताईंनी सांगितल्याप्रमाणे आपण त्यावेळेला सगळ्यांनी मिळून 90,000 हरकती लोकांच्याकडून गोळा केल्या होत्या. त्यामुळं आज हे BDPचं आरक्षण राहिलं आहे, हिलटॉप हिलस्लोप तसेच राहिलेत. पर आता त्या भागातल्या वडगावमध्ये सुद्धा जे नंतर 23 गाव आले त्यात ते वडगाव आहे. त्या वडगावमध्ये गावठाणामध्ये BDP zone आहे, पण तिथं पूर्वीपासून घरं आहे.
त्याचाही काहीतरी विचार केला पाहिजे. बिबवेवाडीमध्ये देखील सुद्धा हिलटॉप हिलस्लोप येतो, त्या ठिकाणी बिबवेवाडी गावठाण आहे, त्या गावठाणामध्ये ती घरं हिलटॉपवर आहेत, त्याचासुद्धा आपण काहीतरी निर्णय केला पाहिजे. तिथं 8% नुकसान भरपाई देण्याचा निर्णय आहे, तो पण चुकीचा आहे. त्यामुळे अनधिकृत बांधकामंसुद्धा वाढायला लागली, ती कुठल्याही सरकारला काढणे आता शक्य होणार नाही. वास्तविक परिस्थितीचं भान ठेवून मोबदला देण्याचा निर्णय घेणे आवश्यक आहे. 97 साली समाविष्ट केलेल्या 23 गावांचा विकास आराखडा सभागृहात संमत होताना महापालिका सभागृहात सविस्तर या विषयावर चर्चा झाली होती. यावेळी आम्ही वंदनाताई आणि या विषयाशी जे लोक या BDP शी आणि हिलटॉप हिलस्लोपशी ज्या लोकांनी त्यावेळेला आंदोलनात भाग घेतला होता ते सर्वांनी एकत्र येऊन त्यावेळेला आम्ही मतदान केलं होतं आणि त्यावेळेला ते BDP zone राहिला होता. टेकड्या आणि त्या टेकड्या वाचल्या. या टेकड्यांच्या विषयात सुद्धा आम्ही आणि पुण्याच्या नदी सुधार योजना या विषयात युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे यांनी सुद्धा लक्ष घातलेलं आहे. त्यांना या पर्यावरणाची उत्तम जाण आहे, त्यांच्या कानावर हा विषय घातलेला आहे आणि शिवसेना या टेकड्या वाचवण्याच्या आपल्या भूमिकेसोबत कायम आपल्याबरोबर राहील याची मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.